हॅलो, नमस्कार, सुस्वागमत, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मला वाटतं आहे चार पाच महिन्यानंतर आज आपण मोटरसायकल राईडवरती निघालो motovlog बनवायला. तर टाईम भेटत नव्हता, त्याच्यामुळे केला नाही व्हिडिओ. आज वातावरण बघून, मोसम बघून निघालो आपण. पाऊस पडणार आहे इकडे असं वाटलं आहे. बघूत पाऊस पडते काय, आपण भिजता काय, त्याच्यात आपला ब्लॉग होते काय, आपला कॅमेरा साथ देते काय. तर हे ट्राय करायसाठी आपण निघाल्या नांदेडवरून आपल्या गावाकडं कंधारला. दागेश दादा, असं करू नको माय, सध्याला रस्त्यावर तुमचंच राज आहे, माहीत आहे आम्हाला. जिकडं जावं तिकडं रस्त्यावर तुम्हीच दिसायला पडू, पुन्हा दिवशी पाडता की. दादा थांब रे, ते डागेश आधीच परेशान करायला आहे. कुठे जायचं म्हणलं की ते म्हणून हेच नाही, कुठेही गल्लीमध्ये बी. आणि त्याच्यात हे गाड्या अशा कशा अशा, आणि त्याच्यात आपलं डिस्क ब्रेक काम करणं चाललं आहे समोरचं, त्याच्यामुळं असं हळूहळू घ्यावं लागेल. तर आता आल्या आपण श्रीनगरला. ठिकाण हे असं आहे तर बऱ्याच जणांच्या आयुष्याचं यल लागतंय, तर आपल्याही चांगलंच मोठंच लागून गेलं यल, म्हणून आपण सध्याला असं व्हिडिओ करत फिरायला. हळू दादा इथं आलं आणि ज्यानं सांभाळलं स्वतःला त्यानं सांभाळलं, नाही तर मग गेलं बाया. ठीक नाही, श्रीनगर म्हणतात नांदेडचं ते बी. हळू का पाडशील दुसऱ्याला. आणि हेच ते ठिकाण तिथं आपल्याला आपल्या आयुष्याचे यल लावून घ्यायची खाज होती ती मिटून गेली. पाऊस पडतोय काय की म्हणलं तर आपण बरं झालं सुरू झाला. भिजत भिजत निघालो आता. व्हिडिओ होते की नाही की माहीत नाही कॅमेऱ्यामध्ये, कारण फर्स्ट टाईम काढलो होतो आपण पावसामध्ये ब्लॉग असा कॅमेऱ्यानं आपल्या. तसं वॉटरप्रूफ आहे, वॉटर केस आहे त्याला, पण क्लॅरिटी कशी येईल काय नाही चेक करायचं होतं आपल्याला भिजत म्हणजे ब्लॉगमध्ये, तर त्याच्यामुळे निघाले आपण. ट्रॅफिक जास्त आहे आणि रेनकोट आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विसरल्या. म्हणजे आज निघाले आपण बऱ्याच दिवसानंतर, त्याच्यामुळे आपल्याला काय काय सोबत घ्यायचं आहे ते आपल्या लक्षात राहिलं नाही. एकतर डिस्क ब्रेक चेक केलं नाही आपण, तसंच निघाल्या. त्याच्यामध्ये आपलं रेनकोट घ्यायला पाहिजे होतं, रेनकोट घेतलं नाही आपण. निघाले आता, इथं लागली ट्रॅफिक.
तर मित्रांनो, पाऊस तर चांगला सुरू झाला आहे, मजा येणार आहे व्हिडिओ करत आज. दादा थांबा रे, ए ऑटो हिंग याला नांदेड वे बापू गणव. असा ऑटो चालवला त्यानं तर त्याला वाटते मी ऑटो चालवालो म्हणून. आपल्याला डिस्क ब्रेक नाही, मध्ये पुण्या दिवशी जर तर पुण्या ऑटोमध्ये घुसताय की काय नाही त्याला. गोवर्धन घाटवर आले आपण. तर दादा, हे दादा बघ का हे का इकडे घुसते, घुसला घुसला. अरे बापू मोबाईलमध्ये बघत, अरे बाबा त्यांना इकडे घुसला रे. मला म्हणालाय गाडी साईडने चालव म्हणून, ते असं घुसलंय म्हणून मी इकडे घेतलो. गोवर्धन घाट मस्त वाटायला पावसामध्ये. नदीला पाणी भरपूर आलंय कारण पाऊस चांगला झाला आहे, त्याच्यामुळं वरून मला वाटते दोन दिवसाखालीच पाणी सोडलं होतं डॅमचं विष्णुपुरीवरून, त्याच्यामुळे पाणी चांगलंच आलं आहे. आणि साईडला आता जाळ्या लावणं चालू आहेत. तर आता आले आपण विष्णुपुरीला. पाऊस तिथं बायपासपर्यंतच होता, विष्णुपुरीच्या अलीकडं तिथं मध्ये येतं ना आपण मामा चौकात, तिथपर्यंत होता, तिथून इकडं नाही. असलाच करायला हे पाऊस, घडीत पडायला आहे, घडीत उघडायला आहे, पड म्हणलं की पडणार आहे, उघड म्हणलं की उघडणार आहे. सलमान खानच झाला आहे त्यानं पावसातला बा पावसाचा आता. एक बार जो मैं शुरू करा ना तो मैं फिर अपने आप ही नहीं सुनता म्हणून कुणाचंच ऐकणार आहे. पडायला चालू केलं का रप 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 किती पडायला आहे. नदी नाले घरं दारं काहीच बघणार आहे, काही घुसणार. जर हे पावसातला व्हिडिओ जर चांगला बनला ना ब्लॉग, तर मग एक चांगली टूर मारू, म्हणजे पूर्ण प्लॅनिंगनं जाऊत. रेनकोट वगैरे घेऊन गाडीचं पूर्ण चेक करून लाँग टूरला जाऊ, मग भिजत भिजत मस्त करतो. आणि आपलं कसं कॅमेऱ्याला माईक सपोर्ट करणं चाललं आहे, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर पण आपल्याला नंतरला द्यावं लागलं आहे वरून. आधी व्हिडिओ करावं लागला, नंतरला व्हॉइस द्यावं लागला, लाईव्ह होईना चाललं आहे. नंतरला आपण जर समजा चांगलंच ह्या व्हिडिओ झाला तर पूर्ण तयारीनिशी जाऊत, म्हणजे माईक पण लाईव्हच आवाज इकडे. हो मागून आली बस. अरे लालपरी वेगळी दिसायली, लालपरी उमरखेडची लालपरी आई. अरे लालपरी, अरे लालपरी मंगवा दो मुझको लालपरी. दुसऱ्या लालपरीपेक्षा हिचा रंग थोडा वेगळाच होता, अलगच लाल दिसायला. उमरखेडची म्हणून वाटाले. पाऊस झाला सुरू आता, दणका चालू आहे दणका. पण आल्या आता पारडीच्या जवळ चांगला चरपटावून सुरू झाला आता पाऊस. मनसोक्त पड बापू, भिजू द्या आम्हाला बी. असंही आम्ही रेनकोट घेऊन आल्या नाही. फक्त मोबाईल आणि हेडफोन ओलं होईना, कारण खाली जीन्स पॅन्ट आहे आणि वाळणार लवकर ते, त्याच्यात पाणी जरी कुठं घुसलं झालं हे बघा. त्यामुळं काय खरं नाही. तरी बघूत आपण, लोहा जवळच आहे, लोह्याला थांबूत तिथे चेक करूत आणि निघूत पुढं. मस्त पडायला पण पाऊस, मजा आली. रेनकोट असायला पाहिजे होता. आले आता आपण लोह्यामध्ये. तर इथं एक हॉटेल बघून थांबूता, ते चेक करूत मोबाईल, कॅमेरा, हेडफोन आणि मग निघूत पुढं आपल्या गावाकडं. थांबाव का? चला समोर थांबूत साईडला. इथं आहे हॉटेल एक. कुठं? अरे कुठं गेलं? समोर आहे हॉटेल. तर चला थांबू तिथं, कारण आता हे झपका होऊ देऊ थोडासा, कारण चांगलाच पडायला आहे पाऊस. मग निघूत पुढं.